मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या Royal मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करताय. तर आजचा जो व्लॉग असा तो म्हणजे आमच्या शिमग्याच्या मेन दिवसाचो, म्हणजेच कुणकेरी हुडोत्सवाचो. आईस्क्रीम आईस्क्रीम आणल्यान सहयोगान. वा, काय तुम्ही पण या खाऊ हुड्याक. तर आता मी घराकडे जेव गेलेले असं आणि मग मरणाची नीज आता काय सांगतलंय. तर आता आम्ही जेवक बसलेला असं आणि जेवणात असा अं, आंबोळी, अं, बॉयलरचा चिकन, कोशिंबीर, मीठ, पाणी आणि ह्या बकऱ्याचा, मी ह्या खाणार नाही बकऱ्याचा, बाकीच्या सगळ्यांच्या ताटात बकऱ्याचा असा आणि ह्या शाकाहारी असा माणूस. तर मंडळी, आज असा हुड्याचा दिवस आणि आज हुड्याच्या दिवशी सगळ्यांच्या घराकडे, आमच्या गावातल्या सगळ्यांच्या घराकडे, प्रत्येकाच्या घराकडे पाहुणे सोयरे येत असतात, त्यांच्यासाठी जेवण असतं खास. तर आमच्याकडे पण आज जसं जेवण होता, सगळे आमच्या घराकडे पण पाहुणे सोयरे येत होते, तसे सगळ्यांच्या घराकडे पाहुणे सोयरे येत असतात. अं, <laughs> तर आता भावी देवी तरी जसं की काल सारखे सगळेजण रोमटी भेटले तसे हिसे भेटले. त्यानंतर त्या साईडला खाली आंबेगावचो देव म्हणजे श्रीदेव क्षेत्रपाल इलेलो असा भा भावीच्या भेटीसाठी, म्हणजे आपल्या बहिणीच्या भेटीसाठी. तर त्यानंतर बहीण भावाची भेट होतली ह्या, म्हणजे आमच्या कुणकेरी गावच्या भावी देवीची आणि आंबेगावच्या क्षेत्रपाल देवाची भेट होतली असा. ही भेट वर्षातून एकदाच होता, ती तुमका बघू गावात. तर आता देव इलेले असत, रोंबाटकरी पण इलेले असतात. आता कालसारखीच देवांची आणि रोंबाटकरांची भेट होतली. तर आजचा दिवस हा शेवटचा दिवस होता आणि सगळेजण बघू गेलेले असतात, सगळे पाहुणे सोयरे वगैरे. आज बघा खूप गर्दी असा, आपण पण बघूया. पूर्व तयारी केल्याने असा आहे बघा, फटाकडे पिटाकडे माल आल्याने असा. आणि घोडो आणि हे आमचे देव घोडेस्वार देव. आणि हे आमचे रोंबाटकरी, आमचे आवाटकरी. आता हे सगळे रोंबाटकरी भावी देवीच्या भेटीसाठी गेलेले असतात धावत. तर आता हे रोंबाटकरी गेलेले असतात, थोड्या वेळात ते सगळे रोंबाटकरी येतले, देव देव रोंबाटकरी, घोडे वगैरे सगळेजण, वाघ पण असतो.
तर मंडळी, बहीण आपल्या भावाक भेटाक गेलेली असा आणि भावा बहिणीची इथं भेट झालेली असा. मंडळी बघा ही गर्दी. तडे जी गर्दी दिसता ती वाघाची शिकार चालू असा तडे, त्यामुळे सर्व गर्दी हा. सगळेजण असतात ते वाघाची शिकार करतात. खातात माका काय कोबी मंचुरी घेत. तर आम्ही आता भजी खाऊ गेलो, भजी आणि चाय. तर मंडळी, ह्यो असा कोलगावचो देव म्हणजे भावई देवीचो भाव. तो आता जाऊन तिकडच्या साईडला उभं राहतो, कारण की तशीच परंपरा असा. आता हे अवसर असतात ते शंभर फुटी हुड्यावर चढतात. तीन अवसर असतात ते शंभर फुटी हुड्यावर चढतात. त्यानंतर खालून भाविक दगड मारतात. अशीच परंपरा चालत इलेली असा आणि अशी आमची समज असा की जेचो दगड लागलो अवसराक तो भाग्यवान, असा आम्ही अगोदरपासून ऐकत इलो आणि आता हे आम्ही आता बघतो.
आमचं हुडोत्सव संपलेलो असा आणि आता आम्ही चाललो घरात. आणि आज अ, उशीर झालो, म्हणजे ह्या वर्षी खूप उशीर झालो, काळोख पडलो बघा.
हुडोत्सव संपन्न झाल्यानंतर आंबेगावचो श्रीदेव क्षेत्रपाल आपल्या घराक म्हणजेच आंबेगावाक जाता आणि आंबेगावाक जाताना आमका सगळ्यांका भेटान जाता. तर आता देव आमच्या वाडीत दिलेलो असा आणि सगळेजण नवस फेडण्यासाठी आणि देवाच्या दर्शनासाठी हय जमलेले असत.